ज्यांचा कुणाशीही सामना नव्हता, ते कुठल्याच पिंजऱ्यात अडकले नाहीत, म्हणूनच ते होते रसिकांच्या सिंहासनावर एका मोठ्या महाराष्ट्राचे सरपंच म्हणजेच अभिनेते निळू फुले. त्यांच्या नुसत्या आवाजानेच समोरच्याला धडकी भरायची, असे संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके निळू फुले यांची आज म्हणजेच तेरा जुलै रोजी पुण्यतिथी आहे. त्यांनी आपल्या प्रत्येक भूमिकेत जीव ओतला होता. त्यांचं संपूर्ण नाव नीलकंठ कृष्णाजी फुले होतं. त्यांचा जन्म पुण्यात झाला. सुरुवातीला माळीकाम करणारा हा युवक पुढे जाऊन इतका मोठा कलाकार होईल याची कुणाला कल्पनाही नव्हती. मात्र त्यांचे शेवटचे दिवस अत्यंत दुःखात गेले. काम करण्याची इच्छा असूनही त्यांना काम करता येत नव्हतं. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसाठी एक वगनाट्य लिहिलं आणि त्यातून त्यांना प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर त्यांनी अभिनय करायचं ठरवलं. सुरुवातीला त्यांनी नाटकातून आपल्या अभिनयाची छाप पाडली. वडील भाजीपाला विकून घर चालवायचे. निळू फुले हे दहावीपर्यंत शिकले, पण अभिनय कलेत रस असल्याने ते अभिनयाकडे वळाले. पु ल देशपांडे यांच्या नाटकात रोंगे ही भूमिका त्यांची पहिली भूमिका ठरली आणि इथूनच ते प्रसिद्धी झोतात आले. त्यांचं सखाराम बाइंडर हे नाटक प्रचंड गाजलं. एक गाव बारा भानगडी या चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत पाय ठेवला. त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. त्यांचे सिंहासन, सामना हे सगळे चित्रपट हिट ठरले. त्यांचं बाई वाड्यावर या हे वाक्य अनेकांच्या तोंडी आजही ऐकायला मिळते. त्यांनी प्रत्येक खलनायक इतक्या सुंदर पद्धतीने साकारला की प्रत्येक चित्रपट चाहत्याकडून त्यांचा तिरस्कार होऊ लागला. मात्र त्यांच्या या एका भूमिकेनंतर त्यांना सगळ्या तशाच भूमिका येऊ लागल्या. बायका त्यांच्या नावाने बोटं मोडू लागल्या. हीच त्यांच्या अभिनयाची खरी पोचपावती आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. निळू फुले यांनी बारा हिंदी चित्रपट आणि एकशे बेचाळीस मराठी चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका साकारल्यात. प्रसिद्धीच्या झोतात असताना त्यांनी रजनी फुले यांच्याशी विवाहगाठ बांधली. आत्ता त्यांना गार्गी फुले थत्ते ही मुलगीसुद्धा आहे, जी प्रसिद्ध अभिनेत्री आहे. अन्ननलिकेच्या कर्करोगाने अंथरुणाला खिळून असलेल्या निळू फुले यांची प्रकृती खालावल्याने त्यांना पुण्यातील जहांगीर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. अखेर जुलै तेरा दोन हजार एकोणीस रोजी पहाटे दोनच्या सुमारास त्यांचं निधन झालं. अष्टपैलू कलावंत आणि तितकाच इतरांशी आदराने आपुलकीने वागणारा सच्चा कलाकार. चित्रपटातील त्यांच्या भूमिका खलनायकी होत्या, परंतु रिअल लाईफमध्ये हा माणूस एकदम सच्चा होता. निळूभाऊ मराठी चित्रपटसृष्टी आणि मराठी चित्रपटप्रेमी आपल्याला कधीच विसरणार नाही हे मात्र तितकंच खरं.